आज आपण आलेलो आहे सांकशी गडावरती. पेणच्या जवळ हा किल्ला आहे. छोटेखानी किल्ला आहे, पण बघण्यासारखा आहे. किल्ल्याच्या बाले किल्ल्यावरतून खाली येत असताना आपल्याला हे या साईडला तीन टाके आहेत. हे तिसरं टाकं आहे आणि या टाक्यांना गाजी सहा टाके असं म्हणतात. आणि ह्या टाक्याच्या जर तुम्ही एंट्रीवरती पाहिलं तर ह्या ठिकाणी कीर्तिमुख कोरलेलं आहे. बरेच जण गडावरती येऊन जे बघायचं ते बघतच नाही. या ठिकाणी तुम्हाला कीर्तिमुख आढळून येईल. अनेक किल्ल्यांवरती मकर म्हणा, शरभ म्हणा, आपल्याला दरवाजांवरती, भिंतींवरती कोरलेले दिसतात. त्यापैकी हे कीर्तिमुख या ठिकाणी कोरलेले आहे. आणि जर खाली बघितलं तर इथं एक आहे, इथं एक आहे. हे द्वारपालाचे अवशेष आहेत असे. या ठिकाणी द्वारपाल असं या ठिकाणी तुम्हाला पाय दिसतात ते. आणि आता भग्न झालेले आहेत. इथं पण कीर्तिमुख आहे. आणि जर इथं पुढं बघितलं आणि नीट लक्ष दिलं तर या ठिकाणी आपल्याला मारुतीराय कोरलेले दिसतात. हे बघा, इथं हनुमानाचं शिल्प आहे. अनेक या ठिकाणी वास्तू कोरलेल्या आहेत. मुळात गडावरती आल्यावरती जे काय पाहायचं असतं ते लोक बघतच नाही आणि नुसते फोटोज काढतात, व्हिडिओज काढतात. या पण गोष्टी बघितल्या पाहिजे. हर हर महादेव.